नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आपला स्केचअपचा जो मास्टर क्लास चालू आहे त्याच्यापैकी आज आपला हा दुसरा व्हिडिओ आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण हे वेगवेगळे बेसिक टूल्स बघणार आहोत. तर हे तुम्ही टूल्स जर मास्टर केले तर तुम्हाला कोणताही 3D object, भले तो एक्सटिरियर असू दे किंवा इंटेरियर असू दे, हे तुम्ही एकदम व्यवस्थित फास्ट तुम्ही तयार करू शकता. त्यापैकी पहिलं टूल आहे ते लाईन, नंतर आहे रेक्टँगल, मग push pull, move tool, rotate आणि ऑफसेट. हे सर्वात जास्त लागणारे महत्त्वाचे टूल्स आहेत. याचा आपण आज डिटेलमध्ये व्हिडिओ बघणार आहोत. तर सुरू करू SketchUp मास्टर क्लास. तर आपल्याला टूल्स वापरण्यासाठी दोन पद्धती आहेत. एक तर आपल्याला हे जे टूलबार्स दिसतात त्याच्यातून, नाहीतर कीबोर्डवरून. जर तुम्ही कीबोर्डवरून जर वापरत असाल तर एकदम फास्ट तुमचं ड्राफ्टिंग होईल. तर आपली पहिली कमांड आहे Line Tool. तर ही आपल्याला इथे जे टूलबारमध्ये दिसतं ते इथून दिसतं, किंवा जर तुम्ही एल एंटर केला, एंटरसुद्धा नाही, नुसतं एल हे कीबोर्ड प्रेस केला की तुम्हाला हे असं पेन्सिलसारखं हे टूल दिसतं आपल्याला, ज्याच्यातून आपल्याला हे असे हे लाईन्स आपल्याला ड्रॉ करता येतं. हे ड्रॉ करायचं आहे. आता ज्यावेळेला आपण ड्रॉ करतो ना स्केचअपमध्ये, ज्यावेळेला आपण ड्रॉइंग करतो त्यावेळेला हे तीन ॲक्सिस आहेत, जसं की ऑटोकॅडमध्ये असतं, स्केचअपमध्ये सुद्धा सेम आहे. हे तीन ॲक्सिसवर काम करणं फार महत्त्वाचं आहे, कारण काय होतं आहे आपल्याला ज्यावेळेला आपण काम करतो त्यावेळेला आता ही ग्रीन ॲक्सिसवर आहे म्हणजे व्हर्टिकल, हे आपल्याला आहे ते ग्रीन ॲक्सिस जो असतो तो वाय ॲक्सिस असतो, रेड ॲक्सिस असतो तो हा एक्स ॲक्सिस असतो, आणि ज्यावेळेला आपल्याला व्हर्टिकल जायचं आहे त्यावेळेला आपल्याला हे ब्ल्यू ॲक्सिस म्हणजे झेड ॲक्सिसवर हे असं आपल्याला ड्राफ्टिंग करावं लागतं. तर आपल्याला जे कीबोर्डचे नेव्हिगेशन्स टूल आहेत, अप, डाऊन, लेफ्ट आणि राईट. समजा आता तुम्ही एल दाबला कीबोर्डवर आणि इथून क्लिक केला आणि जर तुम्ही समजा व्हर्टिकल तुमचं नेव्हिगेशनचं ॲरो आहे तो दाबला तर तो झेड येतो, जर राईटचं दाबला तर हे रेड ॲक्सिसवर येतं आणि लेफ्टचं दाबला तर आपल्याला ह्या एक्स ॲक्सिस वाय ॲक्सिसवर आपल्याला म्हणजे जो ग्रीन ॲक्सिस आहे त्याच्यावर आपल्याला हे काम करता येतं. तेच डाऊन बटन दाबला तर हे व्हर्टिकल झालं, हे डाऊन बटन दाबला तर हे आपल्याला झिरो लेवलच्या, ते इथे बघितलं तर झिरो लेवलच्या खाली पण जाता येतं, म्हणजे निगेटिव्ह व्हॅल्यूमध्ये आपण जाऊ शकतो, निगेटिव्ह पॉझिटिव्ह असं दोन्हीकडे आपल्याला जाता येतं.
त्यानंतर आहे Rectangle Tool. आर जर तुम्ही कीबोर्डवर दाबला तर आपण हा असा Rectangle Tool आपल्याला हे मिळतं, हा असा ऑब्जेक्ट तयार होतो. पुन्हा आर दाबला तर हे हा दुसरा रेक्टँगल, हा तिसरा रेक्टँगल, हा बेसिक टूल आहे. तर इथून त्याचे शेप्स वेगळे वेगळे आहेत बघा. हे इथूनच आपल्याला सर्कल येतं, पॉलिगॉन येतं. रेक्टँगल झाल्यावर आपल्याला दुसरी कमांड आहे ही पुश पुलची. ही फार महत्त्वाची कमांड आहे. पुश पुल म्हणजे काय, हे आहे बघा इथं हे, किंवा तुम्ही जर कीबोर्डवर पी दाबला तर हे पुश पुलची कमांड ऑटोमॅटिक ॲक्टिवेट होते. पुश पुल म्हणजे काय, जसं नावातच आहे तसं आपल्याला हे असं पुश केलं की आपल्याला ही व्हर्टिकली आपण ऑब्जेक्ट त्याला आपण पुश करू शकतो, आणि पुल केलं तर ही निगेटिव्ह स्पेसमध्ये जाते. जर 0 0 पासून बघितला तर ही बघा ही अशी येते. ही इथे 0 0 आहे, हा म्हणजे जो प्लेन आहे तो आपला हा 0 आहे. 0च्या खाली हा असा येतो आणि 0च्या वर पॉझिटिव्ह स्पेसमध्येही असा येतो. ही पुश पुल कमांड झाली. बघा ही आपल्याला पाहिजे तसं आपल्याला कुठेही आपल्याला कसंही ऑब्जेक्ट तयार करू शकतो, कुठेही ऑब्जेक्ट आपण पुश पुल करू शकतो. ही फार कमांड आपल्याला महत्त्वाची आहे, ही सारखी आपल्याला यूज करावी लागते ज्यावेळेला आपण SketchUpमध्ये 3D बनवतो त्यावेळेला. त्यानंतर आपली चौथी कमांड आहे ती म्हणजे मूव्ह टूल. ही मूव्ह टूल आहे. आता काय करायचं, पहिल्यांदा स्पेसबार दाबून हे सिलेक्शनचं बटन येतं. त्यावेळेला आपल्याला ज्यावेळेला आपण आपल्याला एखादा हात समजा हा ऑब्जेक्ट आपल्याला मूव्ह करायचा आहे तर तो पहिल्यांदा सिलेक्ट करून घ्यायचा आहे, मग मूव्ह करायचा आहे. हे ग्रीन ॲक्सिसवर केला, पुन्हा हा रेड ॲक्सिसवर केला, आणि आपल्याला जर व्हर्टिकल करायचं असेल ब्ल्यू ॲक्सिसवर तर आपल्याला ॲरोचं जरी बटन तुम्ही दाबून ठेवला तर तो असा मूव्ह होतो हा. त्यानंतर आपली पाचवी कमांड आहे ती म्हणजे रोटेट. एखादे ऑब्जेक्ट आपल्याला रोटेट करायचं असेल, समजा आपल्याला हॉरिझॉन्टल प्लेनवर आपल्याला रोटेट करायचं आहे तर असं करू शकतो. समजा तुम्हाला हा असा रोटेट करायचा आहे तर हा असा रोटेट करू शकतो. आपल्याला जसं रोटेशन पाहिजे तसं आपण रोटेट करू शकतो. सहावी कमांड आहे आपली ही ऑफसेट कमांड आहे. ही टूलबारवर इथे येते, किंवा जर तुम्ही F enter केलं, नुसतं F दाबला तरी ही कमांड येते. ही पण आपल्याला बऱ्याचदा वापरावी लागते. आता समजा तुम्हाला हा एवढाच जो रेक्टँगल आहे तो बाहेर काढायचा आहे, असं करू शकता. किंवा समजा F पुन्हा दाबला आणि हे असं केला आणि हे तुम्हाला आत घालवायचं आहे, पुल कमांडनेही आत अशी जाऊ शकतो. एकदम सिंपल आणि पण मस्त टूल आहे हे.
आता तुम्हाला समजा एक रूम ड्राफ्ट करायचे आहे. एक एल आपण <clears throat> line command घेतली आहे आणि ह्याची रुंदी समजा 12 फूट आहे. एंटर, याला झूम करायचं. आता हे आपलं वाय म्हणजे जो रेड ॲक्सिस आहे त्याच्यावर आलं नाही आहे, त्यामुळे आपण मेक शुअर करायचं आहे प्रत्येक वेळेला आपलं त्या ॲक्सिसवर आलं की नाही, नाहीतर काय होतं असं आता मगाशी जसं झालं तिरकं वगैरे गेलं तर ड्राफ्टिंगमध्ये खूप प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे आपण एकतर ॲरो की दाबायची, नाहीतर आपण माऊसच ज्यावेळेला ड्रॅग करतो त्यावेळेला तो त्या ॲक्सिसवर आहे की नाही हे आपल्याला कन्फर्म करावं लागेल. आता हे काय करायचं आहे, मी आता फक्त ड्रॅग करतोय, हां, माऊस तुम्ही सोडायचा आहे आणि 12 फूट एंटर करायचं आहे. ही झाली आपली लांबी. आता रुंदी काढायची आपल्याला, तर ग्रीन ॲक्सिसवर आहे की हे मेक शुअर करू, नाहीतर आपल्याला हे ॲरो कीनं आपण दाबून धरू शकतो, म्हणजे तो लॉक होतो. मग 10 फूट एंटर. आता पुन्हा आपल्याला 12 फूट एंटर आणि पुन्हा इथे येऊन हा लॉक झाला. आता हे 12 फूट बाय 10 फूट हे जे माप आहे ते आपलं इंटरनल आहे. आता समजा आपल्याला ह्याला भिंत दाखवायची, तर काय करायला लागणार आपल्याला, एकतर तुम्ही इथे डायरेक्ट हे मूव्ह किंवा कॉपी करून तुम्ही करू शकता, नाहीतर सरळ ऑफसेट कमांड वापरू शकता. ही एफ केलं तर हा विचारतोय की सरफेस सिलेक्ट करा. मग मी काय करणार, हे ड्रॅग करणार आणि बाहेरच्या साईडला अजून मी ड्रॅग केले, सोडलेला नाही आहे. समजा तुम्हाला 9 इंच टाकायचं आहे तर 9 एंटर करायचं आणि टी दाबला तुम्ही तर तुम्हाला हे टीनं माप इथे दिसतं, डायमेन्शन हे म्हणजे तुमचं हे 9 इंचाचं भिंत आहे हे कन्फर्म होतं आहे. आता काय करू आपण, याच ह्याला भिंतीला आपण 10 फूट एंटर करू. झाली तुमची ही एक रूम तयार झाली. आता या रूमला समजा तुम्हाला एखादा दरवाजा दाखवायचा आहे तर एल एंटर करून इकडून इकडे 4 फूट माप देऊ. आता इथं ती दिसत नाही, पण इथं आपल्याला जर तुम्ही माऊस नेला तर बघा त्या 4 फुटाचा आपल्याला हा मिड पॉईंट दिसतो आणि इकडे एक एंड पॉईंट दिसतो. म्हणजे हा बरोबर इथून इथे, इथं जर खाली माप चेक केला तर इथं 4 फूट बरोबर आपलं माप इथे कळतंय. पुन्हा आपल्याला व्हर्टिकल ॲक्सिसवर न्यायचं, म्हणजे ब्ल्यू ॲक्सिसवर माऊस न्यायचा आहे आणि आपली जी लिंटेल आहे 7 फूट टिपिकल असते ती एंटर करू आणि पुन्हा आपल्याला हे रेड ॲक्सिसवर नेऊन क्लिक करू. आता ह्यात तुम्हाला दोन प्रकारच्या लाईन टाईप्स दिसत असतील. ही आहे ती डार्क आहे आणि ही आहे ती फेंट आहे बघा. समजा तुम्ही इथे एक लाईन एंटर केला, ही डार्क दिसते, म्हणजे काय की ही सेपरेट आहे. आणि ज्यावेळेला अशी लाईन येते त्यावेळेला समजायचं की ही एंटिटी आणि ही एंटिटी सेपरेट झाली आहे. ही एंटिटी सेपरेट होणं फार महत्त्वाचं आहे. मग आता काय करायचं आहे, पी दाबायचं आहे किंवा इथून तुम्ही पुल पुशची कमांड घेऊ शकता. इथून हे बघा, इथं ऑन फेस आलं की सोडून द्यायचं, तर तुमचं हे बरोबर दरवाजा तयार झाला. दरवाजा तयार झाला. आता काय करायचं आहे, समजा तुम्हाला इथे मिड पॉईंटला विंडो टाकायचे आहे. इथून आपण सील घेतली 3 फूट, एंटर, आणि इथून एक माप चेक करू. आपलं 4 फूट आहे म्हणजे आपण 4 फूट बाय 4 फूटची आपण विंडो देऊ शकतो. म्हणून काय करायचं, ह्या ॲक्सिसवर, रेड ॲक्सिसवर 24 इंच म्हणजे 2 फूट टाकू आणि व्हर्टिकल हे 4 फूट टाकू आणि पुन्हा इकडे रेड ॲक्सिसवर 4 फूट एंटर, पुन्हा व्हर्टिकल हाईट 4 फूट एंटर, इथून इथे इरेज करू आणि याच्यावर क्लिक करून चेक करायचं आहे की आपला जो ही एंटिटी आहे ती ही सेपरेट झालेली असली पाहिजे. पुन्हा काय करायचं आहे, पी आणि इथं ऑन फेस आलं किंवा दुसरी एक पद्धत आहे आपली, आपल्याला ह्याची रुंदी माहिती आहे भिंतीची, ती समजा ही ड्रॅग करून तुम्ही 9 इंच एंटर केला तरी ती मायनस होते आणि आपल्याला तो बरोबर विंडोचा सेक्शन कट होऊन जातो. आता हे आपण छोटंसं एक मॉडेल तयार केलेलं आहे. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय बघणार आहे, ग्रुप्स, कॉम्पोनंट्स आणि सीन्स, हा नेक्स्ट पार्ट आपला जो महत्त्वाचा असणार आहे तो बघणार आहे. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.